नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पनवेल महानगरपालिकामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, पनवेल महानगरपालिकामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना ज्या उमेदवारांचे वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र व पूर्व चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र 15 मार्च 2023 रोजी किंवा त्यापूर्वी जर सादर केले असतील तर त्या विद्यार्थ्यांना niyukti adesh देण्यात आलेले आहेत. परंतु 16 मार्च 2024 रोजी आदर्श आचारसंहिता सुरू झाली असल्यामुळे niyukti adesh दिलेल्या सेवेत रुजू न झालेल्या उमेदवारांना सेवेत रुजू करून घेता आलेले नाहीत. तसेच नव्याने वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र व पूर्वचारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना niyukti adesh देता आले नाहीत. त्यांनी तुम्हाला इथे जॉईनिंगची तारीख दिलेली आहे. 30 दिवसाच्या आत तुम्हाला जॉईनिंग करावी लागेल. बघा, सबब यापूर्वी niyukti adesh निर्गमित झालेल्या उमेदवारांकरिता सेवेत रुजू होण्याचा अंतिम दिनांक 15/6/2024 ऐवजी 31/7/2024 व आदर्श आचारसंहिता संपुष्टात आल्यावर niyukti adesh देण्यात येणाऱ्या उमेदवारांना सेवेत रुजू होण्याचा अंतिम दिनांक niyukti आदेशाच्या तारखेपासून 30 दिवस असा निश्चित करण्यात येत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सेवेत रुजू होण्याचा जो अंतिम दिनांक होता 15/6/2024, तर त्याच्याऐवजी आता 31 जुलै 2024 देण्यात आलेला आहे. तरी सर्व निवड उमेदवारांना सूचित करण्यात येते की सेवेत रुजू होण्याच्या अंतिम दिनांकाची नोंद घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, पनवेल महानगरपालिकामार्फत हे अपडेट आलेलं आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.